नाही भावना म्हणजे हे जे आता नगराध्यक्ष पद आहे हे माझं नसून इथल्या सर्व मतदारांचं या जनतेचं पद आहे आणि त्यांनी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला पाठवलेलं आहे ते सर्व कामे आम्ही सुरळीत आणि पारदर्शकपणे करणार आहोत समीकरण म्हणजे आता सर्वात महत्वाचं आमचं आघाडी समीकरण आहे ते आता बसेलच त्याच्यानंतर जो आम्ही विकासाचे शब्द लोकांना दिलेले आहेत ते आम्ही पूर्वत्वास लवकरात लवकर नेऊ मान्य आमदार सिद्धाजी खराज साहेब यांच्या मार्गदर्शनात ही निवडणूक झालेली आहे आमचे नेते नरेंद्र खेडेकर साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही इथे आज इथे उपस्थित झालो हो. आहोत आणि जनतेचा विश्वास ठेवलेला आहे की ज्यांना आमच्या गुण ज्या अपेक्षा आहेत त्या आम्ही हंड्रेड पर्सेंट पूर्ण लोकांना लोक करू विकास काम म्हणजे आजपासून मी जाहीर करतो की आजपासून मेकर स्वच्छ मेकर सुंदर मेकर सुरुवात करणार आहोत आज तारखी पासन तर सव्वीस जानेवारी पर्यंत हा पूर्ण स्वच्छता अभियान पूर्ण शहरामध्ये राबवण्यात येणार आहे गल्लो गल्ली रस्ते नाल्या सर्व एकदम स्वच्छ करण्यात येतील आणि त्यानंतर जो पाण्याची समस्या आहे ती आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू त्यानंतर आरोग्याच्या विषयात काही विषय आहेत नंतर एमआरडीसी मुद्दे आहेत रस्ते नाल्या हे तर सर्व बरेचसे काम आहेत आणि ते आता आसपास आमच्या कामांना सुरुवात होते